आज पहाटे साडेचार वाजताच मी उठली, फ्रेश झाले आणि त्यानंतर लगेच पूजा करायला घेतली. आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आणि आज मी, माझ्या जावा, आम्ही सगळ्या जणी फेरीसाठी निघालेलो आहोत त्र्यंबकला. जे नाशिकमध्ये राहतात त्यांना माहितीच आहे त्र्यंबकेश्वरला फेरी असते. तर आम्ही दुसऱ्या सोमवारी निघालेलो. वरनं माझ्या ह्या सगळ्या जावा आलेल्या आहेत. तर सहा वाजता त्या माझ्या इथे आलेल्या. तर थोडं अंतर अ, मी चालत गेले आणि नंतर आम्हाला त्र्यंबकला जायला बरोबर सात वाजले होते. अ, फेरीला भरपूर जण होते, भरपूर सारी गर्दीसुद्धा होती. तर ह्या सगळ्या माझ्या आहेत जावा. तर आम्ही सगळ्या जणी चाललेलो आहोत. एक नणंद पण आहे त्यामध्ये. सात वाजता किती सारी गर्दी होती तर बघा ना. आणि इथे महादेवांचं दर्शन झालं. गर्दी खूप होती त्यामुळे आम्ही मंदिरात जाऊन काही दर्शन घेतलं नाही. इथेच कलशाचं दर्शन घेतलं. तुम्ही सुद्धा घ्या. पुढे गणपती बाप्पांचं पण दर्शन झालं. तिथून आम्ही तीर्थराज कुशावर्त जे आहे तिथे जाऊन हातपाय धुतले. काही जण अंघोळ पण करतात आणि बाकीचं जे काही नेचर होतं, जे काही व्ह्यू होता ना, एकदम छान असा व्ह्यू होता. तिथे मस्त आम्ही फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर आम्ही सुरुवात केली फेरीला. आम्ही फेरीला साडेसात वाजता सुरुवात केली असेल. साडेसात ते अडीचमध्ये आमची ही फेरी कंप्लीट झालेली. अ, फक्त सात तासामध्ये आम्ही ही फेरी कंप्लीट केली आणि हा जो काही फेरीचा अनुभव होता हा मी फर्स्ट टाईम घेते आणि ज्या माझ्या जावा आहेत ना, त्या या आधीसुद्धा आल्या होत्या, पण चार पाच वर्ष झाले तेव्हा आलेल्या. तेव्हा रोड वगैरे काही नव्हता. हा रोड माझ्या मते मागच्या वर्षी झाला असं त्यांचं म्हणणं होतं. खूप अंतर आम्ही छान हसत-हसत कट केलं, पण इथे जो चढ होता ना, तिथे आमची सगळ्यांची हालत खूप बेकार झाली होती. सिंगल चालायलाच इतकं जीवावर येत होतं आणि हे जे काही दादा आहे ना, ते सायकल घेऊन एवढ्या सगळ्या पायऱ्या चढले. ते अहिल्या आणि गौतम ऋषींचं एक छोटंसं मंदिर आहे. तिथे सुद्धा खूप सारी गर्दी होती. तिथे दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर पुढे आम्ही फेरीला सुरुवात केली. इकडे सगळीकडे ना भाताचीच अ, शेती होती. त्यानंतर आम्ही त्र्यंबकेश्वरचं जे काही स्वामी महाराजांचं केंद्र आहे, तिथे छान स्वामींचं दर्शन घेतलं. सोमेश्वर आणि नवशा गणपतीला आम्हाला जायचं होतं. तो प्लॅन फसला आणि आम्ही आलो घरी. बाय.